नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत मराठी विषयावरचा पार्ट 4. तर यापूर्वी आपण 3 पार्ट अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर आज आपण प्रश्नांचे विश्लेषणासोबत काय असणार आहे ते बघणार आहोत आपण उत्तर. तर थोडक्यामध्ये मी प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण देण्याचा प्रयत्न करत आहे, एकदम पूर्णपणे नाही पण थोडंफार देण्याचा प्रयत्न करत आहे. एकदम म्हणजे प्रत्येक प्रश्नाला जर वाढवावं म्हणलं तर एक प्रश्न कमसे कम 5 ते 10 मिनिट खातो मित्रांनो. तर शॉर्टमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करा, त्यानुसार अभ्यास करा, चांगला अभ्यास होईल आपला. तर बघा, आपण पहिला प्रश्न सुरू करूया आणि आपला अभ्यास चांगला होणार आहे शॉर्टमध्ये पण. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 1, भाषा शिक्षणात सक्रिय सहभाग म्हणजे ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन म्हणजे नेमके काय? ऑप्शन ए, शिक्षकांचे स्पष्टीकरण लक्षपूर्वक ऐकणे. ऑप्शन बी, पाठांतर करून उत्तर देणे. ऑप्शन सी, विद्यार्थ्यांनी स्वतः प्रश्न विचारणे व अर्थनिर्मिती करणे. ऑप्शन डी, गृहपाठ पूर्ण करणे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये टाईप करायचं आहे. त्यानंतर आपण या प्रश्नाचं योग्य उत्तर आणि विश्लेषण पण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण 30 प्रश्न बघणार आहोत. 30 प्रश्नाचे योग्य उत्तर आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये टाईप करायचे आहे आणि 30 पैकी आपल्याला किती गुण मिळणार आहे ते देखील आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो. तर Part 1, Part 2, Part 3ची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सिरीज आवडत असेल तर येस म्हणून टाईप करा आणि विश्लेषणसोबत व्हिडिओ हवे आहेत की विश्लेषण नसले तरी चालते हे पण मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक सी, विद्यार्थ्यांनी स्वतः प्रश्न विचारणे व अर्थनिर्मिती करणे. तर मित्रांनो, याचं थोडक्यात विश्लेषण बघूया. भाषा शिक्षणात सक्रिय सहभाग म्हणजे ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन म्हणजे नेमके काय? तर इथे बघा मित्रांनो, सक्रिय सहभाग म्हणजे विद्यार्थी भाषेचा अर्थ स्वतः निर्माण करतो. ऐकणे किंवा पाठांतर हे पॅसिव्ह घटक आहेत. तर मित्रांनो, इथे विद्यार्थी सक्रिय असतो, सक्रिय सहभाग दाखवतो, म्हणून या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक सी म्हणजे विद्यार्थ्यांनी स्वतः प्रश्न विचारणे व अर्थनिर्मिती करणे असा होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 2, वाचनातील इम्प्लिसिट मिनिंग विकसित होतो कारण? ऑप्शन ए, शब्दांचे अर्थ लक्षात राहतात. ऑप्शन बी, वाक्यरचना समजते. ऑप्शन सी, वाचक पूर्व अनुभव वापरतो. ऑप्शन डी, उच्चार शुद्ध होतात. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे आपल्याला कमेंटमध्ये. त्यानंतर आपण याचं योग्य उत्तर आणि विश्लेषण काय असणार आहे ते बघणार आहोत. तर मित्रांनो, विश्लेषण थोडंफार थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक सी, वाचक पूर्व अनुभव वापरतो. तर विश्लेषण बघूया मित्रांनो थोडक्यामध्ये. प्रश्न बघा पहिले, वाचनातील इम्प्लिसिट मिनिंग विकसित होतो कारण? उत्तर आलेलं आहे आपलं, वाचक पूर्व अनुभव वापरतो. तर मित्रांनो, विश्लेषण, इम्प्लिसिट अर्थ हा थेट मजकुरात नसतो, तो पूर्वज्ञान व संदर्भ यांच्या सहाय्याने तयार होतो. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, इम्प्लिसिट म्हणजे पूर्वज्ञान व संदर्भ यांच्या सहाय्याने तयार होतो, ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 3, मुलगा पुस्तक वाचतो आहे या वाक्यात क्रियापदाचा काळ ओळखताना शिक्षकांनी कोणत्या स्तरावर विचार करायला हवा? ऑप्शन ए शब्दस्तर, ऑप्शन बी वाक्यस्तर, ऑप्शन सी पाठस्तर, ऑप्शन डी ध्वनिस्तर. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर द्यायचं आहे तुम्हाला कमेंटमध्ये आणि यानंतर आपण योग्य उत्तर आणि विश्लेषण बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला हे आवडत असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये यस टाईप करा मित्रांनो.
मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी वाक्यस्तर. विश्लेषण थोडक्यात बघूया. विश्लेषण दिलेलं आहे आपल्याला, काळ ओळखण्यासाठी वाक्यरचना समजणे आवश्यक असते, शब्द एकट्याने पुरेसा नसतो. तर मित्रांनो, बरोबर आहे, वाक्यरचना जेव्हा आपल्याला समजेल तेव्हाच आपण काळ सांगू शकेल. हा याचं विश्लेषण आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न बघूया. बहुभाषिक वर्गात मराठी शिकवताना सर्वात योग्य पेडॉगॉजिकल धोरण. ऑप्शन ए फक्त शुद्ध मराठी वापरणे, ऑप्शन बी विद्यार्थ्यांच्या मातृभाषेचा आधार घेणे, ऑप्शन सी भाषांतरणावर बंदी, ऑप्शन डी जास्त व्याकरण शिकवणे. मित्रांनो, काय असू शकते या प्रश्नाचं देखील उत्तर आपल्याला सांगायचं आहे. त्यानंतर योग्य उत्तर आणि विश्लेषण आपण थोडक्यात बघणार आहोत. तर कमेंट सेक्शन तुमच्यासाठी ओपन आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक बी विद्यार्थ्यांच्या मातृभाषेचा आधार घेणे. प्रश्न बघा मित्रांनो काय, बहुभाषिक वर्गात मराठी शिकवताना सर्वात योग्य पेडागॉजिकल धोरण. त्याचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे विद्यार्थ्यांच्या मातृभाषेचा आधार घेणे. तर मित्रांनो, याचं विश्लेषण NEP व CTET नुसार मातृभाषा हा पूल म्हणून वापरल्यास संकल्पना अधिक स्पष्ट होतात. तर मित्रांनो, मातृभाषेला एक ब्रिज म्हणजे पूल दिलेला आहे, ज्यामुळे सगळे संकल्पना अधिक स्पष्ट होतात. हा या प्रश्नासाठी आपण विश्लेषण आहे मित्रांनो. तर ही गोष्ट लक्षात ठेवावी. प्रश्न क्रमांक 5 कडे जाऊया. खालीलपैकी कोणता प्रश्न हायर ऑर्डर थिंकिंग म्हणजे HOTS, higher order thinking skill दर्शवतो? ऑप्शन ए शब्दाचा अर्थ लिहा, ऑप्शन बी समानार्थी शब्द लिहा, ऑप्शन सी लेखकाने हा शब्द का वापरला असेल, ऑप्शन डी वाक्य वाचा. मित्रांनो, आपला व्हिडिओ थोडा लांबेल, पण आपल्या खूप साऱ्या संकल्पना कन्सेप्ट क्लिअर होतील. तर मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघत चला आणि 30 पैकी किती गुण आपल्याला येत आहे ते पण आपल्याला सांगत चला. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन सी लेखकाने हा शब्द का वापरला असेल. तर मित्रांनो, प्रश्न दिलेला आहे खालीलपैकी कोणता प्रश्न हॉट्स म्हणजे हायर ऑर्डर थिंकिंग दर्शवतो. उत्तर दिलेलं आहे लेखकाने हा शब्द का वापरला असेल. तर मित्रांनो, विश्लेषण बघा. विश्लेषण दिलेलं आहे का प्रश्न विश्लेषण व अनुमान मागतो, जो हॉट्स म्हणजे हायर ऑर्डर थिंकिंग स्किलचा मुख्य घटक आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. इथे बघा, शब्दाचा अर्थ लिहा सरळ सरळ, यामध्ये हायर ऑर्डर काही थिंकिंग नाही मित्रांनो. समानार्थी शब्द सरळ सरळ माहीत असेल तर लिहून टाकतो. वाक्य वाचा, यामध्ये सरळ सरळ वाक्य वाचणार विद्यार्थी, पण लेखकाने हा शब्द का वापरला असेल, का वापरला हा प्रश्न विद्यार्थ्याला पडत आहे मित्रांनो. म्हणजे हे का आपल्याला हायर ऑर्डर थिंकिंग स्किल हा दर्शवतो मित्रांनो. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 6, शब्दार्थ सांगणे हा उद्देश कोणत्या पातळीचा आहे? ऑप्शन ए स्मरण, ऑप्शन बी आकलन, ऑप्शन सी विश्लेषण, ऑप्शन डी सर्जन. उत्तर द्यायचं आहे मित्रांनो आपल्याला, 5 सेकंद आहेत आपल्याकडे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर कृपया करून लाईक करा आणि कमेंटमध्ये आपला फीडबॅक, आपला प्रतिसाद नक्की द्या. व्हिडिओ आवडत असेल तर येस टाईप करा आणि काही आमच्याबद्दल काही सांगायचं असेल चांगलं तर नक्की सांगा मित्रांनो, आम्हाला त्यामधून प्रेरणा मिळेल. प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ए स्मरण. प्रश्न बघा काय आपलं, शब्दार्थ सांगणे हा उद्देश कोणत्या पातळीचा आहे? यापैकी आपल्याला उत्तर दिलेलं आहे स्मरण. त्याचं विश्लेषण थोडक्यात बघूया. विश्लेषण बघा मित्रांनो, इथे ब्लूम्स टेक्झॉनॉमीनुसार शब्दार्थ सांगणे हे रिकॉल मेमरी लेवल आहे. ब्लूम्स टेक्झॉनॉमीनुसार शब्दार्थ सांगणे हे मेमरी लेवल आहे मित्रांनो, म्हणून स्मरण मेमरीशी रिलेटेड आहे, रिकॉलशी रिलेटेड आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो स्मरण राहणार आहे. प्रश्न क्रमांक 7, वाचनातील स्किमिंग म्हणजे प्रश्न क्रमांक 7, वाचनातील स्किमिंग म्हणजे? ऑप्शन ए शब्द वाचन, ऑप्शन बी हळू वाचन, ऑप्शन सी मुख्य संकल्पना पटकन समजून घेणे, ऑप्शन डी कठीण शब्द शोधणे. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक सी, मुख्य कल्पना पटकन समजून घेणे. तर याचं विश्लेषण काय राहणार आहे ते आपण बघूया थोडक्यात. स्किमिंगमध्ये तपशील नाही तर मुख्य अर्थ शोधला जातो. तर मित्रांनो, ही बाब लक्षात ठेवा की स्किमिंगमध्ये मुख्य अर्थ शोधला जातो, मुख्य अर्थ, तपशील नाही. तर इथे त्या प्रश्नाचं उत्तर आपण दिलेलं आहे ऑप्शन क्रमांक सी, मुख्य कल्पना पटकन समजून घेणे. हे लक्षात ठेवा मित्रांनो. प्रश्न क्रमांक 8, कविता अध्यापनात भावानुभूती विकसित करण्यासाठी सर्वात योग्य कृती. ऑप्शन ए काव्याचे गद्य रूपांतर, ऑप्शन बी शब्दार्थ लिहिणे, ऑप्शन सी अनुभवाशी जोडून चर्चा, ऑप्शन डी प्रश्नोत्तरे पाठ करणे. मित्रांनो, उत्तर द्यायचं या प्रश्नाचं काय असणार आहे ते. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक सी, अनुभवाशी जोडून चर्चा. तर प्रश्न दिलेला आहे कविता अध्यापनात भावानुभूती विकसित करण्यासाठी सर्वात योग्य कृती कोणती? त्यामध्ये दिलेलं आहे उत्तर आपल्याला अनुभवाशी जोडून चर्चा. त्याबद्दल विश्लेषण जर बघायचं असेल तर कविता ही अनुभवाधिष्ठित असल्याने अनुभवाशी जोड महत्त्वाचा असतो. कविता ही अनुभवाधिष्ठित असल्याने अनुभवाशी जोड महत्त्वाचा असतो. तर ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. प्रश्न क्रमांक 9 आणि आपला गुण आपल्याला टाईप करत चालायचा आहे, उत्तर आपल्याला टाईप करत चालायचं आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 9, भाषा चाचणीत डायग्नॉस्टिक असेसमेंट वापरण्याचा उद्देश. प्रश्न ऑप्शन क्रमांक ए गुण देणे, ऑप्शन बी वर्गीकरण करणे, ऑप्शन सी अडचणी ओळखणे, ऑप्शन डी तुलना करणे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे इथे निगेटिव्ह शब्द आलेले आहेत, गुण देणे, वर्गीकरण करणे, तुलना करणे. तर योग्य उत्तर राहणार आहे अडचणी ओळखणे. मित्रांनो, अडचणी ओळखून त्यावर डायग्नॉस्टिक, त्यावर उपचार करणे मित्रांनो, हा मेन रोल असणार आहे. तर मित्रांनो, इथे बघा विश्लेषण, डायग्नॉस्टिक चाचणी समस्या शोधण्यासाठी असते, निकालासाठी नाही. डायग्नॉस्टिक चाचणी लक्षात ठेवा मित्रांनो, समस्या शोधण्यासाठी असते, निकालासाठी नाही. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 10, लेखन ही प्रक्रिया आहे या विधानाचा पेडागॉजिकल अर्थ. ऑप्शन ए फक्त अंतिम उत्तर महत्त्वाचे, ऑप्शन बी चुका टाळणे महत्त्वाचे, ऑप्शन सी नियोजन, मसुदा, दुरुस्ती हे टप्पे महत्त्वाचे, ऑप्शन डी सुलेखन महत्त्वाचे. मित्रांनो, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक सी, नियोजन, मसुदा, दुरुस्ती हे टप्पे महत्त्वाचे. तर याबद्दल विश्लेषण काय दिलेलं आहे ते बघूया मित्रांनो. प्रोसेस रायटिंगमध्ये मल्टिपल ड्राफ्ट्स व सुधारणा महत्त्वाचे असतात. तर मित्रांनो, इथे बघा, सुधारणा महत्त्वाचे असतात, तर नियोजन, मसुदा, दुरुस्ती हे टप्पे महत्त्वाचे असतात. हाच याबद्दल बघून घ्या मित्रांनो. प्रश्न क्रमांक 11, व्याकरण अध्यापनात कंटेक्स्च्युअल मेथड म्हणजे? ऑप्शन ए नियम आधी सांगणे, बी उदाहरणे पाठ करणे, ऑप्शन सी संदर्भातून नियम शोधणे, डी सराव पत्रिका देणे. उत्तर सांगायचं आहे मित्रांनो. त्यानंतर थोडक्यात आपण विश्लेषण आणि योग्य उत्तर बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 11 चालू आहे आपला. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक सी, संदर्भातून नियम शोधणे. प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो, व्याकरण अध्यापनात कॉन्टेक्स्च्युअल मेथड म्हणजे काय? तर संदर्भातून नियम शोधणे. उत्तर आलेलं आहे आपलं. तर विश्लेषण, विद्यार्थी स्वतः संदर्भातून नियम शोधतो त्यामुळे आकलन खोल होते. विद्यार्थी स्वतः संदर्भातून नियम शोधतो त्यामुळे आकलन खोल होते. प्रश्न क्रमांक 12, मुलांची चूक ही शिकण्याची संधी आहे. मुलांची चूक ही शिकण्याची संधी आहे हे विधान कोणत्या दृष्टिकोनाशी संबंधित आहे? ऑप्शन ए वर्तनवादी, ऑप्शन बी रचनावादी, ऑप्शन सी पारंपरिक, ऑप्शन डी परीक्षा केंद्रित. मित्रांनो, उत्तर द्यायचं आहे, तुम्हाला माहीत आहे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे ते.
या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, रचनावादी. तर विश्लेषण बघा, कन्स्ट्रक्टिव्हिझममध्ये चुका लर्निंग प्रोसेसचा भाग मानला जातो. म्हणजे रचनावादमध्ये चुका हे शिकण्याचा एक भाग मानला जातो, शिकण्याच्या प्रोसेसचा. तर उत्तर क्रमांक बी राहणार आपला रचनावादी म्हणजे कन्स्ट्रक्टिव्हिझम. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 13, वाचनात इंटरफरन्स म्हणजे, वाचनात इंटरफरन्स म्हणजे ए स्पष्ट माहिती, बी शब्दार्थ, सी अप्रत्यक्ष निष्कर्ष, ऑप्शन डी शीर्षक. उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. व्हिडिओ मोठा होता मित्रांनो विश्लेषणामुळे, तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि हे तुम्हाला आवडत आहे का हे आम्हाला नक्की सांगा. उत्तर राहणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी अप्रत्यक्ष निष्कर्ष. विश्लेषण बघा, इंटरफरन्स म्हणजे मजकुरात थेट न दिलेली माहिती ओळखणे. वाचनात इंटरफरन्स म्हणजे अप्रत्यक्ष निष्कर्ष, त्याचं विश्लेषण इंटरफरन्स म्हणजे मजकुरात थेट न दिलेली माहिती ओळखणे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14, संवादात्मक कौशल्य वाढवण्यासाठी सर्वात प्रभावी कृती. ऑप्शन ए निबंध लेखन, ऑप्शन बी मौखिक चर्चा, ऑप्शन सी शब्दसंग्रह यादी, ऑप्शन डी व्याकरण सराव. मित्रांनो शक्य होईल तेवढं जास्त घेण्याचा प्रयत्न करा यामधून. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मौखिक चर्चा. तर प्रश्न बघा आपलं काय दिलेलं आहे, संवादात्मक कौशल्य वाढवण्यासाठी सर्वात प्रभावी कृती कोणती? तर आपल्याला यामधून योग्य उत्तर वाटत आहे मौखिक चर्चा. तर उत्तर त्याचं विश्लेषण आहे, संवाद कौशल्यासाठी ओरल इंटरॅक्शन आवश्यक असते. तर संवाद वाढवण्यासाठी मित्रांनो बोललं पाहिजे, बोलणं म्हणजे ओरल इंटरॅक्शन. तर हे या प्रश्नासाठी विश्लेषण आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 15, पाठ वाचनानंतर मुलांनी वेगळा शेवट सुचवणे हे कोणत्या पातळीचे उदाहरण आहे? ऑप्शन ए आकलन, ऑप्शन बी विश्लेषण, ऑप्शन सी मूल्यमापन, ऑप्शन डी सर्जन. तर मित्रांनो सांगायचं आहे उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी सर्जन. त्याचं विश्लेषण बघा, नवीन शेवट सुचवणे म्हणजे क्रिएटिव्ह थिंकिंग आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन डी सर्जन राहणार आहे. पुढचा प्रश्न, शिक्षक प्रश्न विचारतो, विद्यार्थी उत्तर देतो, ही प्रक्रिया अपुरी का? ऑप्शन ए वेळ जास्त लागतो, ऑप्शन बी विद्यार्थी निष्क्रिय राहतो, ऑप्शन सी फक्त स्मरणावर भर, ऑप्शन डी वर्ग शिस्त बिघडते. उत्तर द्या मित्रांनो. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक सी फक्त स्मरणावर भर. तर मित्रांनो याचं विश्लेषण बघूया. विश्लेषण, अशा पद्धतीत हॉट्स विकसित होत नाही. अशा पद्धतीत हॉट्स म्हणजे हायर ऑर्डर थिंकिंग स्किल विकसित होत नाही. शिक्षक प्रश्न विचारतो, विद्यार्थी उत्तर देतो, यामध्ये हॉट्स विकसित होत नाही मित्रांनो. पुढचा प्रश्न, शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी सर्वात परिणामकारक मार्ग. ऑप्शन ए शब्दकोश पाठ करणे, ऑप्शन बी वाचन व वापर, ऑप्शन सी शब्दसूची लिहिणे, ऑप्शन डी परीक्षा सराव. मित्रांनो काय असणार आहे उत्तर द्यायचं आहे. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे वाचन व वापर. तर विश्लेषण बघूया, शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी सर्वात परिणामकारक मार्ग. तर विश्लेषण, शब्द वापरात आल्याशिवाय कायमस्वरूपी लक्षात राहत नाही. हे गोष्ट खरी आहे मित्रांनो, शब्द वापरात आल्याशिवाय कायमस्वरूपी लक्षात राहत नाही, म्हणून वाचन आणि वापर योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो. ही बाब लक्षात ठेवावी. प्रश्न क्रमांक 18, प्रश्न क्रमांक 18, मुलगा उशिरा आला म्हणून शिक्षा दिली या वाक्यात अधोरेखित शब्दाचा प्रकार. ऑप्शन ए उभयान्वयी अव्यय, ऑप्शन बी क्रियाविशेषण, ऑप्शन सी संबंधी अव्यय, ऑप्शन डी विशेषण. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय राहणार आहे सांगायचं आपल्याला. तर आपला ऑप्शन ए म्हणजे उभयान्वयी अव्यय करेक्ट राहणार आहे. मुलगा उशिरा आला म्हणून शिक्षा दिली हा वाक्य आहे मित्रांनो. विश्लेषण बघा, म्हणून हा कारण दर्शवणारा उभयान्वयी अव्यय आहे मित्रांनो. म्हणून म्हणून म्हणजे कारण दर्शवत आहे, तर हा कारण दर्शवणारा उभयान्वयी अव्यय आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न बघूया आपण. सॉरी मित्रांनो, इथे अधोरेखित शब्द म्हणून दिलेला आहे, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवावी. इथे अधोरेखित आपण केलेलं नाही, प्रिंट मिस्टेक झालेली आहे, तर हे एक लक्षात ठेवा मित्रांनो, इथे प्रिंट मिस्टेक झालेली आहे. पुढचा प्रश्न बघूया. पाठ्यपुस्तक हा ऑप्शन ए अंतिम सत्याचा स्रोत, ऑप्शन बी एकमेव अध्यापन साधन, ऑप्शन सी मार्गदर्शक साधन, ऑप्शन डी परीक्षा पुस्तक. काय राहणार आहे मित्रांनो? तर याचं उत्तर ऑप्शन सी मार्गदर्शक साधन. विश्लेषण, CTET नुसार पाठ्यपुस्तक एक साधन आहे मित्रांनो, ध्येय नाही. CTET नुसार पाठ्यपुस्तक फक्त एक साधन आहे, ध्येय नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. प्रश्न क्रमांक 20, भाषा शिक्षणात मिनिंगफुल लर्निंग घडते जेव्हा. मिनिंगफुल लर्निंग कधी घडते ते सांगायचं आहे मित्रांनो आपल्याला. जेव्हा पाठांतर होते, जेव्हा गुण मिळतात, जेव्हा अनुभवाशी जोड असते, जेव्हा नियम लक्षात राहतात. याचं योग्य उत्तर तुम्ही मला माहीत आहे काय देणार आहे, ऑप्शन क्रमांक सी अनुभवाशी जोड असते तेव्हा. तर याचं विश्लेषण बघून घ्या. अनुभव, मिनिंगफुल लर्निंग म्हणजे काय? अनुभव आणि अर्थ. मिनिंगफुल लर्निंग म्हणजे काय मित्रांनो? अनुभव आणि अर्थ. तर अनुभव इथे आपल्याला दिलेला आहे म्हणून आपल्याला त्याच्यासोबत गेलेलो आहोत. प्रश्न क्रमांक 21, शब्दांचे अनेक अर्थ असू शकतात हे कोणत्या घटकावर अवलंबून असते? शब्दाचे अनेक अर्थ असू शकतात हे कोणत्या घटकावर अवलंबून असते? ऑप्शन ए शब्दरचना, ऑप्शन बी संदर्भ, ऑप्शन सी ध्वनी, ऑप्शन डी अक्षर. उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी संदर्भ. विश्लेषण थोडक्यात बघूया. कॉन्टेक्स्ट बदलल्यावर अर्थ बदलतो. कॉन्टेक्स्ट बदलल्यावर अर्थ बदलतो मित्रांनो, म्हणून संदर्भ. प्रश्न क्रमांक 22, मूल्यांकनात रुब्रिक्स वापरण्याचा फायदा. ऑप्शन ए जलद तपासणी, ऑप्शन बी पारदर्शकता व स्पष्ट निकष, ऑप्शन सी कमी प्रश्न, ऑप्शन डी जास्त गुण. तर तुम्हाला या प्रश्नाचं माहिती आहे, निगेटिव्ह निगेटिव्ह सगळे निगेटिव्ह. आपल्याला काय करायचं आहे ते माहिती आहे तुम्हाला. क्रॉस करायचे आहेत, क्रॉस करायचे आहेत, क्रॉस करायचे आहेत आणि पॉझिटिव्हला राईट करायचं आहे. पारदर्शकता व स्पष्ट निकष. तर याचं विश्लेषण बघा. रुब्रिक्समुळे विद्यार्थ्याला अपेक्षा स्पष्ट होतात. मित्रांनो, रुब्रिक्समुळे विद्यार्थ्यांना अपेक्षा स्पष्ट होतात. तर मूल्यांकनात रुब्रिक्स वापरण्याचा फायदा, अपेक्षा स्पष्ट होतात. प्रश्न क्रमांक 23, भाषा म्हणजे विचाराचे साधन याचा अर्थ. ऑप्शन ए फक्त संवाद, ऑप्शन बी फक्त लेखन, ऑप्शन सी विचार घडवणारे माध्यम, ऑप्शन डी परीक्षा विषय.
मित्रांनो, फक्त फक्त परीक्षा क्रॉस विचार घडवणारे माध्यम. भाषा म्हणजे विचारांचे साधन. त्याचं उत्तर विचार घडवणारे माध्यम. तर विश्लेषण बघूया. भाषा विचारांची रचना व अभिव्यक्ती करते. भाषा विचारांची रचना व अभिव्यक्ती करते. प्रश्न क्रमांक 24, बालक भाषा सर्वप्रथम कशी आत्मसात करतो? बालक भाषा सर्वप्रथम कशी आत्मसात करतो? ऑप्शन ए व्याकरण नियम, ऑप्शन बी लेखन, ऑप्शन सी ऐकणे व बोलणे, ऑप्शन डी वाचन. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे या प्रश्नाचं देखील उत्तर काय असणार आहे ते. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक सी ऐकणे व बोलणे. तर विश्लेषण बघा मित्रांनो, लँग्वेज ॲक्विजिशन नैसर्गिकरित्या लिसनिंग स्पीकिंगने सुरू होते. तर भाषा शिकणे हे मित्रांनो नैसर्गिकरित्या ऐकून बोलून यापासून सुरू होते मित्रांनो, म्हणून याचं उत्तर राहणार आहे ऐकणे व बोलणे. प्रश्न क्रमांक 25, शुद्ध लेखनातील चूक दुरुस्त करताना योग्य पद्धत. ऑप्शन ए शिक्षा, ऑप्शन बी लालशाही, ऑप्शन सी कारण समजावणे, ऑप्शन डी दुर्लक्ष. तुम्हाला माहीत आहे मित्रांनो इथे देखील काय काय इग्नोर करायचे आपल्याला. क्रॉस, लालशाही क्रॉस, दुर्लक्ष क्रॉस. उत्तर सी कारण समजावणे. तर विश्लेषण, चूक का झाली हे समजल्यास पुन्हा चूक टळते. ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. शुद्ध लेखनातील चूक दुरुस्त करताना योग्य पद्धत काय राहणार आहे? कारण समजावणे, की तू विद्यार्थी कुठं चुकला आहे, कुठं चुकणार आहे, हे चुकत आहे, हे त्याला आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो. विद्यार्थ्यांच्या चुका आपल्याला त्याचं कारण समजावणे, म्हणून विश्लेषण आहे चूक का झाली हे समजल्यास पुन्हा चूक टळते. प्रश्न क्रमांक 26, मुलांनी प्रश्न तयार करते ही कृती सोपी. मुलांनी प्रश्न तयार करणे ही कृती ऑप्शन ए सोपी, ऑप्शन बी निरुपयोगी, ऑप्शन सी उच्च पातळीची, ऑप्शन डी वेळखाऊ. सांगा मित्रांनो उत्तर काय राहणार आहे प्रश्न क्रमांक 26. सरळ गोष्ट आहे मित्रांनो, मुलांनी प्रश्न तयार करणे म्हणजे हायर ऑर्डर थिंकिंग स्किलकडे आहे मित्रांनो. मुलं समजा प्रश्न तयार करत आहेत तर उच्च विचार करत आहेत, तर हे प्रश्न कशामध्ये येणार मित्रांनो? उच्च पातळीमध्ये येणार. सोपी, निरुपयोगी आणि वेळ खाऊ नाही, उच्च पातळीमध्ये येणार मित्रांनो. याचं विश्लेषण बघून घेऊया आपण. क्वेश्चन जनरेशन म्हणजे डीप अंडरस्टँडिंग मित्रांनो. प्रश्न तयार करणे म्हणजे खूप म्हणजे डीप अंडरस्टँडिंग आहे, तर म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे उच्च पातळीची. प्रश्न क्रमांक 27, भाषा अध्यापनात ICT वापरण्याचा मुख्य उद्देश. ऑप्शन ए करमणूक, ऑप्शन बी वेळ वाचवणे, ऑप्शन सी बहुअनुभूती शिक्षण, ऑप्शन डी परीक्षा तयारी. उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन सी बहुअनुभूती शिक्षण. ICT वापरण्याचा उद्देश मित्रांनो बहुअनुभूती शिक्षण. तर ICTमुळे ऑडिओ व्हिज्युअल लर्निंग शक्य होते मित्रांनो. खरी गोष्ट आहे, ICTमुळे ऑडिओ व्हिज्युअल लर्निंग म्हणजे ऑडिओ व्हिज्युअल लर्निंग शक्य होते मित्रांनो. म्हणजे आपण स्क्रीनवर बघू शकतो, ऐकू शकतो, खूप सोप्या पद्धतीने आपण शिकू शकतो मित्रांनो. प्रश्न क्रमांक 28, वाचन म्हणजे अर्थनिर्मिती या विधानाचा अर्थ. ऑप्शन ए शब्द ओळख, ऑप्शन बी मोठ्याने वाचन, ऑप्शन सी वाचक मजकूर संवाद, ऑप्शन डी वेग. मित्रांनो वाचन म्हणजे अर्थनिर्मिती या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला काय द्यायचं आहे, या विधानाचा अर्थ सांगायचा आहे.
या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी. का ते आपण बघणार आहोत. वाचक मजकूर संवाद. विश्लेषण, रीडर म्हणजे वाचक आणि टेक्स्ट यांच्यातील इंटरॅक्शन म्हणजे वाचन. वाचक आणि शब्द याच्यामधील जे इंटरॅक्शन होतात मित्रांनो त्याला आपण वाचन म्हणतो, म्हणून वाचक मजकूर संवाद. प्रश्न क्रमांक 28चं उत्तर हा राहणार आहे मित्रांनो. आणि आपल्याला किती स्कोअर येत आहे ते सांगत चालायचं आहे मित्रांनो. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देखील देत चालायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि ही सिरीज आवडत असेल तर YES yes type करा मित्रांनो. प्रश्न क्रमांक 29, बालकाची भाषा क्षमता जन्मजात असते हा दृष्टिकोन. ऑप्शन ए वर्तनवादी, ऑप्शन बी नैसर्गिकतावादी, ऑप्शन सी रचनावादी, ऑप्शन डी सामाजिक. उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, ही PDF तुम्हाला टेलिग्रामला आपल्या मिळून जाईल JobStationRला, तर तिथे जाऊन नक्की डाउनलोड करून घ्यावी आणि अभ्यास करावा. मित्रांनो, उत्तर राहणार आहे आपलं ऑप्शन बी नैसर्गिकतावादी. बालकाची भाषा क्षमता जन्मजात असते हा दृष्टिकोन नैसर्गिकतावादी आहे मित्रांनो. नॅचरलिस्ट चॉम्स्की नुसार भाषा क्षमता इनेट असते, म्हणजे नैसर्गिक असते मित्रांनो. प्रश्न क्रमांक 30, CTETच्या दृष्टीने सर्वात आदर्श मराठी शिक्षक. ऑप्शन ए नियम सांगणारा, ऑप्शन बी परीक्षा केंद्रित, ऑप्शन सी सुलभ करता म्हणजे फॅसिलेटर, ऑप्शन डी वक्ता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत आहे, ऑप्शन क्रमांक सी राहणार आहे. आपण एक सुलभक आहोत. तर मित्रांनो, असे 30 प्रश्न आपले झालेले आहेत. या प्रश्नाचं विश्लेषण बघा. आधुनिक पेडागॉजीमध्ये शिक्षक मार्गदर्शक असतो, केंद्रस्थानी विद्यार्थी असतो मित्रांनो. तर आपल्याला चाइल्ड सेंटरला ठेवून आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत मित्रांनो. शेवटपर्यंत येण्यासाठी आपले खूप खूप आभार. Thank you so much. Like करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. 30 पैकी किती गुण आले आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो. टेलिग्रामला आपली PDF तुम्हाला मिळून जाईल आणि YES type करा मित्रांनो. Thank you so much.